गार होऊ दे ना. हं? इकडे बघ.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर मी तुमची मैत्रीण शिवकन्या स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज सकाळी ना साधीच सुरुवात झाली सकाळची. मस्त चहा केला होता, सगळ्यांनी चहा घेतला आणि मग बाळाला इडली खायची होती. त्याला इडली खूप आवडते आणि मला पण खूप आवडते. म्हणजे आम्हाला असं आहे की हप्त्यातून तीन चार वेळेस जरी नाश्त्याला इडली खाल्ली ना तरी आम्हाला कंटाळा येत नाही. खूप मला साऊथ इंडियन फूड आवडतं. मस्त अशी लुसलुशीत इडली केलेली होती आणि ना ह्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं किंवा कशी लुसलुशीत इडली बनवायची याचा डिटेल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला आहे, तुम्ही तो बघू शकता. नाश्ता वगैरे सगळं आवरलं होतं. मग रूममध्ये पसारा पडला होता. बाळाचे जे बाळाते होते ते आता पावसाळ्यामुळे जास्त बाहेर वाळत नाहीत, तर घरात घरातच वाळत घालते मी. आणि मी त्याला शक्यतो असं जेवढं होईल तेवढं क्लॉथचाच यूज करते, पॅन्ट घालते किंवा बाळातेचं यूज करते. मोस्टली मी फक्त बाहेर जाताना किंवा काही घरात पाहुणे आले तरच हगीज घालते, डायपर घालते, नाहीतर एरवी त्याला हगीज आणि डायपर मी घालतच नाही. तो खूप इरिटेट होतो, त्याला पण आवडत नाही आणि मला पण नाही आवडत ते घालायला. तर मग मस्त बेडवरचा पसारा वगैरे आवरून घेतला. बाळाचे जे कपडे होते ते त्याच्या बास्केटमध्ये ठेवले, त्याचे खेळणे व्यवस्थित लावले बेडवर आणि मस्त चकाचक केली होती रूम. काल धुतलेले कपडे सुक सुकले होते, छान घड्या केल्या आणि कपाटामध्ये ठेवले. ते ठेवताना माझा बाळ पण सोबतच होता लुडबुडू करायला. मस्त आवरलं. मी तुम्हाला सांगितलं ना, बाळाला मी क्लॉथ वापरते अजून पण, सुसू किंवा शी शी तर तो करतच नाही आता, पण सूसाठी मी हेच क्लॉथ वापरते, डायपर वापरतच नाही. झाडून घ्यायचं होतं, जाळे झाले होते किंवा ते सिलिंगचं जे कलर होता तो पण निघाला होता, तो मस्त झाडून मारला. बघू शकता किती व्हाईट कलर निघाला आहे खाली. आणि त्याच्यानंतर मग झाडून घेतलं छानपैकी रूममधलं. जाळे झाले होते एका साईडला तर ते पण काढून घेतले. रूम फ्रेश असेल ना तर मन प्रसन्न राहतं आणि म्हणजे त्या रूममध्ये बसावंसं पण वाटतं माणसाला, छान मन रमतं. मग ड्रॉवर ऑर्गनाईज करून घेतलं. छोट्या छोट्या वस्तू मी ड्रॉवरमध्ये ठेवल्याच नाही, कारण बाळ तिथं जातो आणि काही पण तोंडात टाकतो. तो ऑर्गनाईज करून घेतला, बाळाला आंघोळ घातली, त्याचा मेकअप केला छानपैकी, गंध वगैरे लावला. आणि त्याला गंध लावला की म्हणतो तू पण लाव, मला तो गंध लावायचा म्हणून प्रयत्न करत होता उठायचे.
शांत बसतच नाही एक मिनटं पण, त्याचं चालूच असतं काही ना काहीतरी. मग शेवटी मला कंटाळून कॅमेरा बंद करायला लागला. त्याच्या हातात दुसरी टिकली आणून दिली माझ्या सासूबाईने मोठी, आणि मग तो खेळत बसला. त्याचा मेकअप वगैरे झाला, त्याचं आवरलं छानपैकी. माझे ना फोटो होते लहानपणच्या बड्डेचे वगैरे, तर ते ठेवायला मी काल अल्बम आणला. कसा आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप दिवसाच्या आठवणी याच्यामध्ये मी साठवून ठेवल्यात आणि खूप छान वाटलं, कुठेतरी एक स्टोअर झाल्यात माझ्या आठवणी. ह्याच्यामध्ये मी असं साहित्य ठेवलं होतं, म्हणजे विना कामाचं कामाचं सगळंच मिक्स होतं त्याच्यामध्ये, चिल्लर होती. आणि कधी कधी असं होतं की बाळ ते घेत आणि तोंडात घालतो, तर मग असा विचार केला एक डब्बा करूया आपण जिथे ज्याचा हात नाही पोचायला पाहिजे असा, आणि त्याच्यामध्ये सगळे चिल्लर भरू. तर त्याच्यात होती काही आणि प्लस ती छोट्या टोपल्यामधली चिल्लर होती ती टाकून घेतली. सगळं आवरलं होतं सकाळचं. मस्त मी नाश्ता जेवण करून घेतलं. जेवणामध्ये मी इडली घेतली होती, थोडी चवळीची भाजी आणि मेथीची भाजी होती, खोबऱ्याची चटणी, चपाती. रात्री ते केसाला तेल लावलं होतं, अगदी झाडूसारखे केस झालेत. प्रेग्नेन्सी आहे तर खूप केस गळतात, त्याच्यावर काय उपाय असेल तर मला सांगा प्लीज कमेंट बॉक्समध्ये. आंघोळ झाली आणि केस धुतले होते, मस्त शॅम्पू लावून कंडिशनर लावलं होतं, थोडे बरे वाटत होतं. माझं आवरलं होतं, आता काम आवरायचं होतं. बेसिंग पूर्ण भांड्यांनी भरलं होतं. एक एक करून भांडे धुवून घेतले आणि किचन तर पुसलंच होतं ऑलरेडी, फक्त आता भांडे धुवायचे होते. इडली बनवलं की खूप जास्त भांडे पडतात आणि इडली खायची म्हटल्यावर भांडे तर घासावंच लागणार असं असतं ना. इडली करायला आदला एक दिवस अगोदर भिजत घाला, ते दुसऱ्या दिवशी करा आणि भांडे घासायला अर्धा तास तर जातोच. हे नेहमीचंच माझं रुटीन आहे.
It's so special, boy, how it feels when I'm with you. You got me doing things I never thought I'd do. Just so you know, can't never let you go. You're mine for just so you know, you're mine for sure. Yeah, you're mine for sure. Yeah, ooh, you're mine for sure.
भांडे मस्त चकचक घासून झाले होते. बेसिंग साफ करून झालं, किचन ओटा पण पुसून झाला होता. सगळं काम आवरलं. मग स्वतःसाठी वेळ काढला, छान नेल पॉलिश लावून घेतली. काही निघली होती, भांडे कपडे असले की ती नेल पॉलिश म्हणजे निघूनच जाते. आणि मला असे की मला मेहंदी आणि नेल पॉलिश माझ्या हाताला पाहिजेच. मग दुपारी जेवणाला थोडा टाईम होता, भूक लागली होती थोडी, तर म्हटलं चला ऑरेंज खाऊया. फर्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये खूप जास्त ऑरेंज खाल्ले आणि या प्रेग्नेन्सीमध्ये मिळतच नव्हते, सीझन नव्हतं म्हणून की काय काय माहिती. पण काल सायंकाळी असंच फेरफटका मारायला बाहेर गेले तर तिथं मिळालं आणि मी घेऊन आले. खूप छान लागलं होतं खायला आणि मी खूप आनंदी झाले होते, कारण खूप दिवसांनी भेट मिळालं होतं मला ते आणि मी ते आज खाणार होते. तुम्हाला कोणतं फळ आवडतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ऑरेंजचा स्मेलच एवढा फ्रेश असतो ना की ते खायला खूप छान वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. Bye bye.